तालुक्यातील सांगवी गावामध्ये आदिवासी समाजाचा पारंपरिक उत्सव असलेली होळी ठेवून मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. सांगवी येथे मानाची होळी पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी हजेरी लावली. तसेच रात्री पारंपरिक पद्धतीने आदिवासी नृत्य करून आदिवासी बांधवांनी आपल्या संस्कृतीचे दर्शन घडवले. प्राचीन काळापासून सुरू झालेला हा होलिकोत्सव आजही आपले एकतेतील आणि समानतेतील वैविध्यतेचे रंग आणि पारंपरिक स्वरूप कायम आहे. सातपुड्याच्या डोंगर पायथ्याशी असलेले हे सांगवी गावात होळीच्या रात्री ढोलाच्या तालावर आदिवासी पारंपरिक नृत्य करण्यात आले. आदिवासी बांधव ही होळी पारंपरिक पद्धतीने ढोल आवाज आणि आदिवासी पारंपरिक नृत्य करण्यात आले. आदिवासी बांधव ही होळी पारंपरिक पद्धतीने करतात. आदिवासी बांधवांचा पारंपरिक उत्सव हा आहे आणि होळीचा ते आनंद घेतात. स्थानिक वाद्याच्या तालावर पारंपरिक गीतांच्या सुरावर रात्री नृत्य करतात. आदिवासी बांधवांच्या पारंपरिक पद्धतीने होळी पेटवण्यात आली आहे. होळी सालाबादप्रमाणे मोठ्या धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. सांगवी गावामध्ये होळी पाहण्यासाठी हजारो नागरिक यावेळी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.